नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत गृहिणींसाठी भन्नाट वास्तू व दैनंदिन जीवन टिप्स. पहिली आहे घरातल्या आरशाचा योग्य वापर. आरसा कुठे लावायचा आणि कुठे नको हे खूप महत्त्वाचे आहे. स्वयंपाकघरासमोर किंवा देवघरासमोर आरसा ठेवला तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पण हॉल किंवा शयनकक्षात खिडकीतून येणारा प्रकाश आरशामध्ये प्रभावित होऊन घरात ऊर्जा पसरवतो. त्यामुळे घरात नेहमी सकारात्मकता टिकून राहते. आरसा नेहमी स्वच्छ ठेवला की संपत्ती आणि आरोग्याचा प्रवाह चांगला राहतो. दुसरं आहे झोपताना डोकं कसं ठेवायचं. आपण रोज रात्री कसं झोपतो याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावरती होतो. वास्तूनुसार झोपताना डोकं दक्षिणेकडे ठेवावं. त्यामुळे शरीरातील ऊर्जा संतुलित राहते आणि मन शांत झोपते. डोकं उत्तरेकडे ठेवून झोपल्यास निद्रानाश, तणाव आणि थकवा वाढतो. छोटा बदल केला तरी आयुष्य मोठा फरक पडतो. तिसरी टीप आहे पाण्याचं भांडं आणि दिशा. घरात पाण्याची घागर, फिल्टर किंवा पाण्याचं भांडं उत्तर किंवा ईशान्य दिशेला ठेवणं शुभ मानलं जातं. यामुळे घरात शांती, सुख आणि समृद्धी टिकून राहते. पाण्याचं भांडं पश्चिम, दक्षिण दिशेला ठेवल्यास घरात वादविवाद वाढतात. म्हणून थोडीशी काळजी घेतली तरी वातावरण शांत आणि आनंदी राहू शकतं. चौथी टीप आहे स्वप्नात साप दिसणं. याचा अर्थ असा की बऱ्याचदा लोकांना स्वप्नात साप दिसतो आणि ते घाबरतात. पण वास्तुशास्त्रानुसार सापाचं स्वप्न हे धनलाभाचं सूचक असतं. जर तुम्हाला स्वप्नात साप चावतोय असं पडलं तर ते अडचणी संपून नवीन संधी येणार आहे असं चिन्ह आहे. त्यामुळे असं स्वप्न आलं तर घाबरायचं नाही, उलट मनाला बळ द्यायचं. पाचवा टीप आहे सकाळी उठल्यावर आरसा पाहू नये. बऱ्याच जण उठल्या उठल्या आरसा पाहण्याची सवय असते, पण वास्तूनुसार सकाळी उठल्या उठल्या स्वतःचा चेहरा आरशात पाहणं टाळावं. त्याऐवजी प्रथम देवाचं नाव घ्यावं, हाताच्या तळव्याकडे पाहावं किंवा बोटांचं गोट पाहावं. यामुळे दिवसभर मन प्रसन्न राहतं आणि नकारात्मक विचार दूर होतात. सहावी टीप आहे स्वयंपाकघरातील झाड. घरात नेहमीच तुळस, मनी प्लांट किंवा अजून एखादं हिरवं झाड ठेवावं. पण स्वयंपाकघरात काटेरी झाड ठेवू नये.
कॅकेटसारखी झाडं तेथे ठेवल्यास घरातील तणाव वाढतो. मात्र तुळशीचा कुंडी किंवा मनी प्लांट ठेवल्यास घरात आरोग्य, सुख, समृद्धी, शांतता नांदते. स्वयंपाकघरातील ऊर्जा यामुळे नेहमी शुद्ध राहते. तर सातवी टीप आहे स्वप्नात पाणी दिसणं. याचा अर्थ जर स्वप्नात तुम्हाला नदी, समुद्र, विहिरीचं पाणी दिसलं तर याचा अर्थ नवीन संधी, प्रगती तुमच्या वाटेला येणार आहे. पण जर पाणी घाणेरडं किंवा काळसर दिसलं तर ते आर्थिक किंवा कौटुंबिक अडचणीचं संकेत असू शकतो. त्यामुळे अशा स्वप्नांचा विचार करून पुढे काय बदल करायचे हे ठरवलं तर जीवन अधिक सोपं होतं. आठवं, घरातल्या दरवाजाचा रंग. तर बऱ्याच जणांना दरवाजाचा रंग निवडताना फक्त सौंदर्य लक्षात येतं, पण वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा फिकट तपकिरी, पांढरा किंवा हलक्या रंगात ठेवणं शुभ मानलं जातं. हे रंग शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देतात. काळा किंवा गडद राखाडी रंग नकारात्मकता आणतो. दरवाजा स्वच्छ ठेवणं आणि त्यावरती शुभ चिन्ह लावणं हेही घराच्या सुखासाठीच महत्त्वाचं आहे. नववी टीप आहे स्वप्नात उडण दिसणं. याचा अर्थ स्वप्नात जर उडत असल्याचं दिसलं तर याचा अर्थ तुमच्या नवीन आत्मविश्वास निर्माण होतोय. अडचणीवरती मात करण्याची ताकद तुम्हाला मिळणार आहे. हे स्वप्न तुमच्या आयुष्यात प्रगती, स्वातंत्र्य आणि आनंद येण्याचं चिन्ह आहे. त्यामुळे असं स्वप्न आलं तर भविष्यातील सकारात्मक बदलासाठी तयार व्हा. दहावी टीप आहे कचरा कुठे ठेवावा. तर बऱ्याच घरात कचरा टाकण्याची पिशवी दक्षिण पूर्व दिशेला ठेवतात, पण वास्तुशास्त्रानुसार ही सवय चुकीची आहे. कचरा नेहमी घराच्या बाहेर पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवावा. कचरा कुंडी स्वयंपाकघरात किंवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. स्वच्छता आणि योग्य दिशा दोन्ही पाळल्यास घरात शांती आणि आरोग्य टिकून राहतं. 11वी टीप आहे घरात सुगंधाचं महत्त्व. घरात रोज धूप, उदबत्ती किंवा कापूर लावल्याने वातावरण शुद्ध होतं. वास्तूनुसार घरात गंध ठेवून राहिला की नकारात्मकता दूर होते आणि घरात शांतता येते. रोज सकाळ संध्याकाळ थोडं सुगंधी धूप लावणं हा साधा उपाय असूनही मन, आरोग्य आणि नात्यावर चांगला परिणाम करतो. सुगंध म्हणजे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारा शक्तिशाली मार्ग आहे. 12वी टीप आहे स्वप्नात आग दिसणे. याचा अर्थ जर तुम्हाला स्वप्नात आग दिसली तर त्याचा अर्थ मोठ्या बदलाचं सूचक आहे. जर आग शांतपणे पेटलेली दिसली तर ते शुभ संकेत असून तुम्हाला नवीन यश मिळेल. पण जर आग धोकादायक वाटत असेल तर ते राग किंवा अस्ताव्यस्तेचे प्रतीक असू शकते. याचा अर्थ जीवनात शांत राहून निर्णय घ्यायची गरज आहे.
13वी टीप आहे, घरात तुटलेली भांडी ठेवू नका. बऱ्याचदा आपण जुनी किंवा तुटलेली भांडी स्वयंपाकघरात ठेवतो, पण वास्तूनुसार तुटलेली भांडी, फाटलेले कप किंवा प्लेट्स घरात नकारात्मक ऊर्जा आणतात. अशा वस्तू लगेचच घरातून काढून टाकाव्यात. यामुळे घरात आर्थिक स्थैर्य टिकून राहतं, मानसिक शांतताही मिळते. स्वच्छ आणि चांगल्या वस्तू वापरणं हे समृद्धीचं प्रतीक आहे. 14वी टीप आहे, स्वप्नात उंदीर दिसणे. अर्थ याचा, उंदराचं स्वप्न सामान्यतः घरातल्या आर्थिक गोष्टींचं सूचक असतं. जर स्वप्नात उंदीर धावताना दिसला तर अनावश्यक खर्च वाढणार आहे याची जाणीव होते. पण जर उंदीर पळून जाताना दिसला तर आर्थिक अडचणी दूर होऊन चांगल्या संधी मिळतील असा अर्थ होतो. हे स्वप्न तुमचं लक्ष पैशाच्या व्यवस्थापनेकडे वेधतं. 15वी टीप आहे, देवघराची दिशा. घरात देवघर ठेवताना ईशान्य दिशा सर्वात शुभ मानली जाते. देवघर कधीही शौचालयाच्या भिंतीलगत किंवा बेडरूममध्ये ठेवू नये. देवघरात नेहमी दिवा उजवीकडे ठेवावा आणि ते स्वच्छ ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार योग्य ठिकाणी देवघर असल्यास घरात नेहमी शांती, आरोग्य आणि आनंद टिकून राहतो. तर अशा प्रकारे आपण पाहिले वास्तूनुसार आणि पडणाऱ्या स्वप्नांमधून काही अर्थ, संकेत समजून घेऊन बदल करणे हे खूप महत्त्वाचे आहेत, जेणेकरून आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने बदलू शकतं. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.